सोलापुरातील शेतकऱ्याची सध्या बरीच चर्चा सुरू आहे. त्याचं कारण म्हणजे या शेतकऱ्यानं आपल्या बागेत 3 किलो वजनाचे आंबे पिकवले असून त्याला चक्क शरद पवार यांचं नाव दिलं आहे. त्यामुळे हा आंबा पाहण्यासाठी सोलापुरातून आजूबाजूच्या जिल्ह्यातूनही लोक येत असून शेतकरी दत्तात्रय घाडगे यांनी पिकवलेला हा आंबा आता चांगलाच भाव खात आहे. दत्तात्रय घाडगे यांनी आपल्या आंब्याला शरद मँगो असं नाव दिलं आहे. शरद पवारांच्या पूर्व परवानगीने 3 किलोच्या आंब्याला शरद मँगो असं नाव देण्यात आल्याचं दत्तात्रय घाडगे यांनी सांगितले. तसंच याचं पेटंट देखील त्यांना मिळालं आहे. घाडगे यांनी आपल्या 8 एकर शेतात तब्बल 17 विविध प्रजातींची आंब्याची झाडं लावली आहेत. त्यात ग्राफ्टिंग करून आंब्याची ही वेगळी प्रजाती त्यांनी विकसित केली आहे. विशेष म्हणजे फळबाग योजना या सरकारी योजनेचा लाभ घेत त्यांनी ही शेती केली. 1992 साली तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांच्या कार्यकाळात सुरू झालेल्या फळबाग योजनेच्या आधारे दत्तात्रय घाडगे यांनी आपल्या आंब्याच्या प्रयोगाला सुरुवात केली. त्यामुळे शरद पवारांच्या पूर्व परवानगीने त्यांनी आपल्या या आंब्याला शरद मँगो असं नाव दिलं आहे.
नमस्ते, मी दत्तात्रय बाबुराव घाडगे, आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. सध्या आपल्या बागेत सावता महाराज आंबा बाग या नावानं प्रसिद्ध असलेल्या बागेमध्ये 11,000 झाडांची आंब्याची बाग आहे, ज्याच्यामध्ये 2 व्हरायटी आपण डेव्हलप केलेल्या आहेत. हा 3 किलोचा आंबा आहे, ह्याचं नाव शरद आंबा हे ठेवलेलं आहे. आणि आपली बाग ही ऑर्गॅनिक प्लस होमिओपॅथीमध्ये आपण काम करतोय. कमीत कमी खर्चामधली ही शेती आहे, मजूर कमीत कमी आहे आणि उत्पन्न जास्तीत जास्त आहे. ज्या शरद पवार साहेबांनी मुख्यमंत्री असताना 1992 साली महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा फळबाग लागवड योजना आपल्या महाराष्ट्रात चालू केली आणि त्यांच्या कामाच्या या ऋणामधून उतराई होण्यासाठी म्हणून आपण एक शेतकरी म्हणून आपण त्या आंब्याला त्यांची पूर्वपरवानगी घेऊन आपण शरद आंबा असं नाव ठेवलेलं आहे. आमच्या आरणला पवारसाहेब गेल्या वर्षी 24 एप्रिल 2024ला आले होते. त्यांच्या हस्ते या आंब्याचं पहिल्या पेटीचं अनावरणसुद्धा झालेलं आहे आणि एक पेटी त्यांच्या आम्ही घरी पाठवली होती. ह्या आंब्याची चवसुद्धा पवारसाहेबांनी चाखलेली आहे आणि तसा आम्हाला त्याचा रिपोर्ट त्यांनी एकदम चांगला आंबा आहे असा दिलेला आहे. आज आपला हा जो आंबा आहे हा ज्याला म्हणू की कमीत कमी खर्चातला असून उत्पन्न जास्तीत जास्त देणार आहे, कारण 3 किलो वजनाचा आंबा आहे. कोय त्याची फक्त 200 ग्रामची कोय आहे, आतमध्ये दस्सी अजिबात नाही. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, सगळे डॉक्टर सांगतात की मधुमेह ज्याला आहे, डायबिटीज ज्याला आहे त्यांनी आंबा खाऊ नये, पण आमचा दावा असा आहे की ह्या आंब्यामध्ये साखरेचं प्रमाण थोडं कमी असल्यामुळं या मधुमेही रुग्णांना सुद्धा, डायबिटीस पेशंटना सुद्धा हा आंबा चालू शकेल असा विश्वास आणि खात्री आहे. धन्यवाद.